मुंबईमध्ये शाखा तालुका गुहागर यांच्या वतीने विधानसभा निवडणूक आढावा बैठक नुकतीच पार पडली. कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका गुहागर यांच्या वतीने विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसची आढावा बैठक मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी हिंदवीर सेवा संघ सभागृह, फितवाला रोड, प्रभादेवी येथे शाखेचे अध्यक्ष अनंत मालप साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या सभेला खास गावावरून उमेदवार राजेश बेंडल, वरिष्ठ नेते रामचंद्र हुमणे गुरुजी, संघाचे सरचिटणीस कृष्णाजी वणे साहेब आणि सहकारी उपस्थित होते. राजेश बेंडल यांनी कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानले. हरलो जरी असलो तरी विझलो नाही, पुन्हा त्याच जोमाने विकास कामे करत राहणार. विधानसभा क्षेत्रातील गावांचा विकास हेच माझे अंतिम ध्येय असेल आणि म्हणून कार्यकर्त्यांनी खचून जायचं नाही. तुम्ही घेतलेली प्रचंड मेहनत वाया जाणार नाही हा शब्द देतो. कारण येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद आता लक्ष करून प्रत्येक कार्यकर्त्याने आता राजकारणात सक्रिय व्हायचं आहे. समाजकारणासोबतच राजकारणसुद्धा महत्त्वाचे आहे. राजकारणाकडे डोळेझाक करून चालणार नाही. आपला विकास, आपली उन्नती हे सुद्धा राजकीयच लोक ठरवत असतात. म्हणून दोन हजार एकोणतीस हे आपलं आता पुढचं ध्येय असेल असे त्यांनी सांगितले. यावेळी विविध गावांच्या कार्यकर्त्यांनी राजेश बेंडल यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यकर्त्यांनी पराभवाची कारणमीमांसा करताना कुठे कमी पडलो याचं मत अगदी थोडक्यात व्यक्त केले. तरीसुद्धा कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत फुकट जाऊ देणार नाही असा शब्द राजेश बेंडल यांनी दिला. शेवटी सरचिटणीस वसंत कावणकर यांनी सर्वांचे आभार मानून सभेची सांगता केली.
आणि म्हणून आदरणीय वालमदादांनी तो आग्रह नाही धरला की बळीराज सेनेच्या माध्यमातूनच या ठिकाणी उमेदवारी लढवा किंवा राजकारणामध्ये सदन करा. कुठल्याही पक्षातून मिळू दे, पण कुणबी समाजाला मिळू दे, ही भूमिका वालमदादांनी ठेवली आणि त्या दृष्टीने त्यांनी ही सीट मिळवण्यासाठी प्रयत्न केला. अनेक लपंडाव होते मित्रांनो.